नमस्कार, मी सुवर्णा आणि माझ्या रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपण आज बघणार आहोत गावरान पद्धतीने वांग्याचं भरीत. तर हे भरीत कसं बनवायचं त्यासाठी आपण येथे कांद्याची पात घेतलेली आहे आणि आणि एक कांदा कट करून घेतलेला आहे. येथे पाव किलो वांगे मी घेतलेले आहे. स्वच्छ धुवून आपण त्याची देठ काढून घ्यायची आहे. आता आपण यांना तेल लावून असं आपण भाजून घेणार आहोत. तर आपण येथे सर्व वांग्यांना तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा हे वांगे भाजतो, ह्या वांग्यांना जर आपण तेल लावून भाजलं तर आपले हे वांगे पटकन भाजले जातात आणि ते आणि जास्त जळत पण नाही ते. तर आपण येथे सर्व वांग्यांना अशा प्रकारे तेल लावायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे बोटाने तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण हे वांगे भाजायला घेऊया आणि आपण हे शेगडीवरती जाळी ठेवायची आहे. तर ही वांगी आपली पाच मिनिटांमध्ये भाजून होतात. तुम्ही हे बघू शकता भाजलेली आहे. ही वांगी थंडी होईपर्यंत आपण मक्याच्या भाकरी बनवून घेऊया. तर मक्याच्या भाकरी खूप पौष्टिक असतात. मक्काच्या भाकरी आपण महिन्यातून एक दोन वेळेस तरी खाल्ल्या पाहिजेत. मक्का हे पचायला खूप हलके असते आणि ते आपल्याला सहज पचते. जसे आपण ज्वारी किंवा बाजरीची भाकरी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्या भाकरी बनवायच्या आहेत. तर खूप सोप्या आहे. येथे छोटासा उंडा बनवून आपण इथं भाकरी बनवून घेऊया. थापून घ्यायची आहे भाकरी आणि तुम्ही ह्या भाकरी नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही हे जर वांग्याचं भरीत किंवा सुकी कोणत्याही भाजीसोबत जर तुम्ही खाल्लं किंवा ठेचा किंवा तुम्ही चटणीसोबत जरी खाल्लं तर खूपच छान खमंग लागतात. अशा पद्धतीने आपण ह्या भाकरी बनवायच्या आहे. तुम्ही येथे बघू शकता, येथे मी मातीचा तवा वापरलेला आहे. तर या तव्यावरती भाकरी खूपच पटकन भाजतील. हा तवा मातीचा असल्यामुळे पटकन गरम होतो आणि जास्त काळ गरम राहतो. तर तुम्ही ह्या तव्यावरती कोणत्याही प्रकारच्या भाकरी भाजू शकता, बनवू शकता. पटकन भाजतात भाकरी तर आणि खमंग पण लागतात. तर येथे आपली भाकरी भाजलेली आहे. याच्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आपण खालच्या बाजूला तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर येथे आपले खमंग अशा खूपच खमंग भाकरी भाजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपली ही भाकरी दोन्ही बाजूनी छान अशा खमंग भाजून झालेली आहे. आता आपण येथे वांग्याचं भरीत बनवायला घेऊया. येथे आपण वांग्याच्या साली काढून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि येथे सगळेच वांगे आपण असं बारीक करून घ्यायचे आहे. खूपच छान आपली वांगी भाजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपली ही सर्व वांगे कट करून झालेली आहे. आता आपण इथे फोडणी घालायची आहे. इथे एक चमचा जिरं घालायचं आहे, एक कट केलेला कांदा घालायचा आहे. हलकंसं परतवून झालं की यामध्ये आपण मिरची पावडर किंवा मिरचीचं कूट घालायचं आहे, जे ते आपण खलबत्त्यामध्ये कुटलेलं असतं हे कूट घालायचं आहे. आणि कांद्याची पात घालून घेऊया. आपण ज्याला कांदा भरीत असं म्हणतो, तर हे अशा पद्धतीने आपण कांदा भरीत जर बनवलं खूपच खमंग आणि टेस्टी लागेल. थोडंसं येथे गरम मसाला घालायचा आहे चवीसाठी, थोडीशी हळद घालायची आहे. आता हे आपण एक मिनिट असं परतवून घेऊया. आपली ही कांद्याची पात परतवून झालेली आहे. यामध्ये आपण वांगं घालून घेऊया कुस्करलेलं. आणि तुम्ही आता हे दोन ते तीन मिनटं आपण छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार.
तर खूपच सुंदर आणि खूपच खमंग आपलं इथे भरीत बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. याचप्रमाणे माझी नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर.